Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण परळ मधल्या नरे पार्क इथे आहोत आणि इथे परळचा राजा जो अगदी सुप्रसिद्ध असा आहे आपल्या मूर्तीसाठी आणि संपूर्ण आपण बाहेर बघितलं की पूर्ण इथे जत्रेचं स्वरूप आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात परळचा राजाचा गणेशोत्सव जो आहे तो मोठ्या धूमधडाक्यात इथे साजरा केला जातो. जवळपास अठ्याहत्तरावा वर्ष आहे हे या गणेशोत्सवाचं आणि मोठ्या प्रमाणात असं आपण पाहू शकतो की खूप दहा ते अकरा दिवस इथे अगदी रात्रभर इथे माणसांची गर्दी असते, भाविकांची गर्दी असते आणि संपूर्ण इथे जे यात्रेचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळतं त्यावरूनच आपण समजू शकतो की केवढ्या मोठ्या प्रमाणात इथे नागरिकांची गर्दी असते, ये जा असते. आणि या सगळ्यासाठी किंवा हे संपूर्ण नियोजन आयोजन जर योग्य तऱ्हेनं करायचं असेल तर मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांचा फार महत्वाचा वाटा असतो. आणि मला वाटतं काही पदाधिकारी, कारण सगळे येणं आता शक्य नाही, कारण खूप मोठ्या प्रमाणात इथे सतत दर्शनाला रांगा आहेत, त्यामुळे त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते त्या कामामध्ये व्यस्त आहेत. त्यामुळे इथे आता आपल्यासोबत काही पदाधिकारी, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
आमच्या या आ, या परळच्या राजाला आता अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तरावं वर्ष चालू आहे आणि ही परंपरा म्हणजे ह्याला म्हणजे शब्दात मांडता येणार नाही, कारण की ह्याला आता अठ्ठ्याहत्तर वर्ष चालू आहे आणि ह्या म्हणजे आम्ही जेव्हा आम्हाला समजायला लागलं त्याच्या अगोदरपासून आमचा गणपती हा विराजमान होतच होता, पण आमचा गणपती हा प्रसिद्ध होता.
हा. हम्म. हम्म.
ओके, त्यामुळे त्याची विशिष्टता ही आमची जुनी लोक खूप चांगल्या पद्धतीने सांगतात, पण जेव्हापासून आम्हाला कळायला लागलाय ना, आमच्या प्रभागात म्हणजे परळमध्ये सर्वात मोठं मंडळ आहे आणि त्याला परळचा राजा म्हणून संबोधलं जातं. आणि तसेच कार्यकर्ते, परत आमचं आगमन आगमन आमचं हे सर्वात मोठं असतं. त्याला आमचे पोलीसही पोलीस सिनियर पोलिसांनी पण आम्हाला प्रोत्साहन केलं आहे की सर्व शिस्तबद्ध आगमन असते आणि पोलीस आमचे पोलीस बांधव बाजूला राहून आमच्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते ट्रॅफिक क्लिअर करतात.
अच्छा.
आणि अशी आणि पोलिसांनी एका कार्यक्रमात अशी ग्वाही म्हणजे आमचं कौतुकही केलेलं होतं की नरेपार्क परळचा राजा या मंडळाला कधीच पोलिसांची गरज लागत नाही, ते स्वतःहून ट्रॅफिक क्लिअर करतात.
बर. हम्म.
त्याची स्थापना एकोणीसशे सत्तेचाळीस साली झाली. इकडच्या विभागातल्या काही म्हणजे आता जुने जाणते काही आहेत, काही हयात नाही आहेत, ह्या लोकांनी एका ठिकाणी म्हणजे हे मैदानात जमा व्हायचे, मैदानात जमा आणि त्या लोकांनी म्हणजे एखाद्या कल्पना सुचली आणि त्यानंतर गणपती, छोटा गणपती बसवायला लागले छोट्या प्रमाणात.
हा. हम्म.
हळूहळू त्याचं प्रमाण वाढत गेलं, वाढत आम्ही एकोणीसशे ऐंशीला पहिला मोठा गणपती आमचा वीस फूट बावीस फूट गणपती आम्ही मूर्ती बसवली पहिली.
मूर्ती. अच्छा.
त्यानंतर मग आमचा गणपती चलचित्र वगैरे चालू झाले.
हा हा.
आता चलचित्राचं थोडं क्रेज बंद झालं, कमी झालेलं आहे.
कमी झालं. हा.
त्याच्यानंतर मग दोन हजार पासून आम्ही चोवीस फुटी मूर्ती बनवायला चालू केली. ती आतापर्यंत आमची चोवीस फूट आणि आमची ही मूर्ती पायापासून ते डोक्यापर्यंत ही चोवीस फूट असते.
अच्छा. बर.
आमच्या इथे काही ऑप्टिकल असं काही नसते, म्हणजे ती पायापासून आमचं हे असते, मूर्ती मोठी असते.
अच्छा. काय अ, वैशिष्ट्य आहे या परळचा राजाचं? कारण खूप दूरवरनं लोक इथे येत असतात दर्शनासाठी, तर ते काय सांगाल तुम्ही?
पहिले आमच्या इथे सुविधा खूप चांगली आहे. आमच्या इथे जे भाविक येतात त्यांना व्यवस्थित आम्ही ट्रीट करतो.
हा.
म्हणजे त्यांना रांगेतना सोडणं, परत त्यांना बाहेर पाण्याची सोय असते, शौचालयाची सोय असते लेडीजसाठी, मोस्ट ऑफ लेडीजसाठी. आणि या मंडळाचं स्वतःचं शौचालय असल्यामुळे, ऑफिस असल्यामुळे आम्हाला डायरेक्ट आम्ही त्यांना तिथे पाठवतो, असं बाहेर वगैरे असं काही नाही.
हम्म.
परत कार्यकर्ते जागरूक आहेत, कुठे कधी काही आतापर्यंत एवढ्या वर्षात कधी आमच्या इथे कोणत्या स्त्रीला, कोणत्याही स्त्रीला असं म्हणजे अपमानित केलेलं नाही किंवा असं अशी कोणतीच हे झाली घटना घडलेली नाही.
हा. हम्म, हम्म.
हे महत्त्वाचं आहे, कारण की आत्ताच्या याच्यामध्ये तुम्हाला माहिती असेल, तुम्ही चांगलं कव्हरही करता त्या गोष्टी, पण आमच्या इथे आत्तापर्यंत अशी कोणतीच घटना घडली नाही की स्त्रियांच्या बाबतीत, मुलींच्या बाबतीत खूप केअर केलं जाते, खास करून स्त्रियांसाठी.
हो हो. हम्म. हम्म.
ते आमच्या इथे वैशिष्ट्य आमचं. परत ह्या वर्षी आम्ही जय मल्हार ही थीम घेतलेली आहे.
हम्म.
आमच्या इथे दरवेळेस थीम ही आमच्या कार्यकर्त्यांकडून येते आणि हे स्केच पण आम्हाला जे देतात ते कार्यकर्त्यांमधूनच आलेली असते.
अच्छा.
ओके, त्यामुळे आम्हाला बाहेर कोणाकडे जायची गरज लागत नाही. आमच्याकडे कार्यकर्ते खूप जागरूक आहेत. आमच्याकडे सामाजिक उपक्रम केले जातात. आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर घेतो आणि रक्तदान शिबिरमध्ये आमच्या कार्यकर्त्यांचा खूप मोठा सह सहभाग असतो.
सहभाग.
त्यानंतर आम्ही ग्रामीण भागात यावर्षी आम्ही संगमेश्वरला, देवरुखला आम्ही पाटगाव या ग्रामीण शाळेत अशा आम्ही तीन शाळेमध्ये एल ई डी स्क्रीन दिले, टी व्ही दिल्या आणि बेंच बेंच दिले, खुर्च्या दिली, कपाटं दिली.
हम्म. अच्छा.
त्यानंतर आम्ही वृक्षारोपण केलं आणि दरवर्षी आमचं काय नाही.
बर.
आणि आमचं पुढचं आहे कारण की आम्ही एका शाळे म्हणजे दोन शाळेला आम्ही आता त्यांना कॉम्प्युटरची गरज होती आणि आमच्या अध्यक्षांनी त्यांना ह्या वर्षी म्हणजे आमचा गणपती झाल्यानंतर आम्ही त्यांना लवकरात लवकर कॉम्प्युटर जत्रेचा विषय काढला तर आमच्या जे जत्रेलाही कार्यकर्ते सतर्क असतात, म्हणजे जत्रेतही आमचे कार्यकर्ते, कारण की कोणती घटना घडू नये.
हम्म.
काही मुलं येतात, काही टवाळखोर येतात, तर ते काही ना कधी फुकट बसण्यासाठी किंवा लेडीजची कळ काढण्यात, त्यावेळी पण आमचे कार्यकर्ते तिथे सतर्क असतात.
हा, हा.
आणि आमचा एकही कार्यकर्ता कधी त्या पाळण्यामध्ये फुकट बसत नाही, कधीच बसताना दिसणार, कधी दादागिरी करताना दिसणार तो.
हा.
त्यामुळे आम्हाला दरवर्षी आमचा जत्रेवाला तो दरवर्षी फिक्स असतो आणि तो आम्हाला दरवर्षी आमची आमच्या मुलांची पण काळजी कर घेतो आणि आम्हीही त्याची काळजी घेतो. पदाधिकारी सगळे मिळून आमचा पन्नासचा हे आहे
मंडळ, अ, कार्यकारिणी, कार्यकारिणी.
कार्यकर्ते आहे, नाही नाही कार्य कार्यकारणी आहे आणि कार्यकर्ते जवळजवळ पाच हजार असतात. म्हणजे तुम्हाला अनुभव घ्यायचा तर तुम्हाला विसर्जनाला दिसेल.
हम्म.
परळच्या राजाचा गणपती बाप्पा येळकोट.
तर मंडळी, अशा पद्धतीने आपण अ, परळच्या राजाला दर्शन दिलेलं आहे. असं छान अतिशय सुंदर असं वातावरण आहे. नरे पार्क अ, इथलं हे सुप्रसिद्ध असं गार्डन आहे जिथे वेगवेगळे कार्यक्रम होत असतात आणि याच गार्डन मध्ये नरे पार्कचा परळचा राजा अ, याची स्थापना आहे आता आणि पुढचे दहा दिवस असाच अ, छान जल्लोष असणार आहे. तेव्हा तुम्ही नक्की या. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने इथे तुम्हाला दर्शन घेणं, घ्यायला मिळेल, त्यामुळे हा आनंद नक्की घ्या.
Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. पोलीस माझा न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com.